राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी तातडीनं निरोप पाठवला आणि परांड्याचे आमदार माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत मुंबईत दाखल झाले. eknath shinde आणि तानाजी सावंत यांच्यामध्ये शनिवारी मुंबईमध्ये एक महत्त्वपूर्ण बैठक झाली. तब्बल दोन तास चाललेल्या या भेटीमुळे राज्याच्या राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलंय. आमदार तानाजी सावंत यांनी स्वतः आपल्या अधिकृत फेसबुक पेजवरून या भेटीची माहिती दिली आहे. एकीकडे मंत्रिमंडळात संधी न मिळाल्यामुळे तानाजी सावंत नाराज आहेत, त्याचवेळी त्यांचे बंधू आणि सोलापूर जिल्ह्याचे शिंदे गटाचे संपर्क प्रमुख असलेल्या शिवाजी सावंत यांनी पक्षाचा राजीनामा दिलाय. शिवाजी सावंत हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत, त्यामुळे eknath shinde यांनी एवढ्या तातडीनं तानाजी सावंत यांना बोलावण्यामागे नेमकं कोणतं कारण आहे याची चर्चा सुरू आहे. नाराज तानाजी सावंत यांची आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांची भेट झालेली आहे. तब्बल दोन तास दोघांमध्ये चर्चा झाली. तानाजी सावंत यांनी आपल्या फेसबुक पोस्टवरून या संदर्भातली माहिती दिलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे तानाजी सावंत नाराज असल्याची चर्चा आहे. या संदर्भातली माहिती देतात माझे सहकारी रिजवान शेख. रिजवान, भेटीचं नेमकं कारण काय आहे, काय कळू शकलंय का?
तृप्ती, आपण जर पाहिलं तर गेल्या अनेक दिवसापासून महायुतीमध्ये अनेक नेत्यांमध्ये घुसखोश ही सुरू आहे आणि आता तर माजी मंत्री आरोग्य तानाजी सावंत यांचे जे बंधू आहे यांचं देखील नाव समोर येत आहे. आता सांगितलं जात आहे की ते भाजपमध्ये जाण्याची चर्चेला उधाण देखील आलेले आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने फार तातडीने त्यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेतलेली आहे. त्या भेटीमागचं कारण आतापर्यंत अस्पष्ट झालेलं आहे, परंतु त्या पद्धतीने तानाजी सावंत यांचे जे छोटे बंधू आहेत ते सोलापूरचे शिंदे गटाचे संपर्क प्रमुख आहे शिवाजी सावंत यांची नाराजी गेल्या अनेक दिवसापासून आहे आणि तानाजी सावंत यांनी अनेक वेळा त्यांची समजूत देखील घालण्याचा.
निश्चित त्यांची नाराजी आणि त्यानंतर दोन तास झालेली चर्चा, चर्चेचं नेमकं कारण काय हे पुढे येईलच. धन्यवाद संपूर्ण माहिती करता.